Sainath Rahane YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण दर दर रविवारी लाईव्ह येत असतो आणि म्हणून आज बी या ठिकाणी आपण लाईव्ह आलेलो आहोत आणि विशेष करून म्हणजे पहिली लिंक आपली फेल झालेली आहे, परंतु तरी पण आपण दुसरी लिंकला ट्राय करून या ठिकाणी आजचं आपलं लाईव्ह या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर आजच्या महत्त्वाचा प्रश्न हाच असणार आहे की सध्या उन्हाळा बऱ्यापैकी सुरू आहे आणि या काळामध्ये आपल्याला कमी पाण्यामध्ये काय नियोजन करता येईल, तर हा आपला विषय आहे. तर त्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला वाटतंय की ही लिंक बऱ्याच शेतकऱ्यांकडे नसणार आहे, तर एकदा मी नवीन लिंक या ठिकाणी तुम्हाला मी शेअर करतो आणि त्यानंतर या ठिकाणी आपण विषयाला या ठिकाणी टाकले. पण शेवटी झाला आणि परिणामी ती लिंक आपली या ठिकाणी प्रॉब्लेमॅटिक मध्ये गेली. हरकत नाहीये, तरी पण आपण दुसरी लिंक आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय, कारण प्रथमतः या ठिकाणी ती पहिली लिंक गेल्यामुळं प्रॉब्लेम या ठिकाणी झाला होता, हरकत नाहीये. तर आपला आजचा जो विषय आहे की तुम्ही कमी पाण्यामध्ये काय नियोजन तुम्हाला करता येईल याच्यावरती आपला विषय होता, तर त्याच्यावरतीच आपल्याला आता बोलायचं आहे. आणि मला माहिती थोडंसं आता वेटिंग करावं लागणार आहे, कारण प्रत्येकजण पहिल्या लिंक जी गेली होती त्याच्यावरतीच क्लिक करत असेल आणि त्याच्या माध्यमातून कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचणं, तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचायला अडचण येत असेल, तर हरकत नाही, आपण थोडा वेळ या ठिकाणी जाऊ देऊ. अण्णासाहेब सरोदे नमस्कार सर म्हणतात, तर नमस्कार. पहिली पाच सहा मिनिटे आपण थोडंसं वेट करूया आणि त्यानंतर आपण विषयाला या ठिकाणी सुरुवात करू. किरण आहिरे आहेत, ओके. तर हळूहळू आपले शेतकरी मित्र या ठिकाणी सहभागी होत आहेत. आपले जे काही जवळचे ग्रुप असतील त्याच्यावरती तुम्ही शेअर करा, म्हणजे शेतकऱ्यांनी शेअर करा, जेणेकरून काय होईल की जो काही आपला विषय आहे तो या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्या माध्यमातून आपलं काम या ठिकाणी बऱ्यापैकी मोलाची माहिती शेतकऱ्यांपर्यंत जाईल.
एक संदीप शिंदे आहेत, गणेश निंबाळकर आहेत. तर सर्वांचं या ठिकाणी आजच्या लाईव्ह मध्ये या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आणि प्रभाकरजी निकम यांनी सांगितलं की सर होळीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर या ठिकाणी आजचा हा जो काही होळीचा दिवस आहे, या दिवसाच्या माझ्या बळीराजाला, शेतकऱ्याला या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी मी आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून देतो. अर्थात फक्त शुभेच्छा दिल्यानं काय तुमचं जीवन बदली होणार नाही, पण जी काही आपण चर्चा करतो, ज्याच्यावरती मार्ग काढतो, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तर त्याच्यावरती आपण मार्ग नक्की काढू. सर्वात मोठा आपल्याला प्रॉब्लेम सुरू झालेला आहे की मागील वर्षी पाऊस कमी पडल्यामुळं आज पाणीसाठे अगदी दुर्मिळ झालेले आहेत, म्हणजे पाणी कमी आहे. आणि मग या कमी पाण्यामध्ये या ठिकाणी ज्या काही शेतकऱ्यांनी कोणी बहार धरलेला आहे किंवा कोणाला मे जूनचं नियोजन आहे, त्यांच्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये एकच प्रश्न सुरू आहे की मी आता काय करायला पाहिजे. तर ती तुमच्या मनातली शंका या ठिकाणी ओळखून मी आजचा विषय तोच निवडलेला आहे. जयेश मुसमाडे आहेत, नमस्कार. सिद्धू शिवशरणजी आहेत, नमस्कार सर म्हणतायत, नमस्कार. सर्वांना मी शुभेच्छा देतो. पण शुभेच्छा देण्यापूर्वी आपल्याला आपलं एक प्लॅनिंग रेडी असलं पाहिजे, कारण निसर्ग राजा आपल्या हातात नाहीये, पण आपल्याला त्या निसर्गावर मात करून आपलं पुढचं काम कसं करता येईल याच्यासाठी या ठिकाणी आपलं काम करायचं आहे. यावर्षी वरुण राजाकडे पण समजा आपण मनोमनी सर्वांनी विनंती करू की जर हा वरुण राजा यावर्षी जर बरा झाला तर आपल्याला आणखीन ते सुखकारक होईल. शेवटी शेतकऱ्याकडे जे काही उत्पादन असतं किंवा शेतकरी जेव्हा पीक घेतो त्यावेळेस मार्केटमध्ये जे काही चलन आहे ते चांगलं फिरत असतं, पण शेतकरी राजा शांत की अख्खं मार्केट शांत असं होत असतं. म्हणून खरं तर तरी पण मी त्या बऱ्याच शेतकऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो की एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा या ठिकाणी जिथं जिथं पाण्याची उपलब्धता आहे, काही शेततळे आहेत, कुणाला पाटाचं रोटेशन आहे, कोणी नदीच्या कला आहेत, तर त्यांनी जिद्द चिकाटी न हरता खरं तर त्यांनी त्यांच्या डाळिंब बाग असेल, पेरू बाग असेल किंवा अन्य पिकं असतील, हे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हँडल करण्याचा ते सर्व शेतकरी मित्र प्रयत्न करतायत. तर मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो की <clears throat> माझ्या बळीराजानं जर पिकवलं नाही तर इतरांना ते मिळणार नाहीये. ते फळं असू द्या, भाज्या असू द्या, अन्नधान्य असू द्या. म्हणून आज जरी बळीराजाकडे कोणाचंच लक्ष नसलं पण या ठिकाणी त्या परमेश्वराचं लक्ष आहे आणि त्याचं जे काही काम आहे तो कधी अविरतपणे न थांबता त्याचं काम करतो. तर अशा त्या बळीराजाला मी शुभेच्छा ह्या माध्यमातून देईल की या बळीराजाच्या जीवनामध्ये अतिशय चांगलं सुख येवो, त्याचं चांगलं पीक येवो आणि दोन हजार चोवीस हे वर्ष भरपूर असा पाऊस होऊन अधिक अधिक उत्पादन व्हावं. खरं तर ह्या शुभेच्छा खरं खरोखर खूप महत्वाच्या आहेत. तर ठीक आहे, आपण आपले सण, आपली संस्कृती, आपला धर्म हे तर आपल्याला जपायचंच आहे, पण त्याच्याबरोबर बळीराजाची काही स्वप्न आहे, आहे का नाही? एखाद्या नोकरीवाल्याचं स्वप्न असतं मी बंगला घेईल, गाडी घेईल, प्लॉट घेईल, अमकं घेईल, पण माझ्या बळीराजाचं स्वप्न एवढंच आहे की पीक चांगलं येऊ दे, माझ्या मेहनतीला फळ येऊ दे. तर त्याच्या मेहनतीला फळ देण्याचं काम तो परमेश्वर नक्कीच देईल. तर थोडीशी उशिरा आपली लाईव्हची सुरुवात झाली, हरकत नाहीये. मला वाटते दहा पाच दहा मिनिटं आपली वेस्टेज गेली पहिली लिंक न ओपन झाल्यामुळं, पण हरकत नाहीये. तरी पण तुम्ही शेतकरी मोठ्या आनंदाने या ठिकाणी आज सणाचा दिवस असून सुद्धा लाईव्ह मध्ये सहभागी आहात, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आणि तुमच्या प्रत्येकाची कमेंट मी घेणार आहे, मी एकाची कमेंट सोडणार नाहीये. तुम्ही सर्व शेतकरी बांधव माझ्यासाठी खूप मोलाचे आहात, तर मग तुमचा एक एक प्रश्न सुटणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजचा जो काही प्रश्न होता की पाणीच कमी आहे, तर बाग धरायचं काय नियोजन असलं पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की थोडं बहुत पाणी उपलब्धता आहे तर मग मी बाग कधी धरू, हा दुसरा प्रश्न. आणि ज्यांच्याकडं डेअरिंग आहे, थोडं पाणी कमी जास्त आहे, बाग धरलेली आहे, तर मागचा लाईव्ह तर आपण पूर्ण त्याच्यावरती घेतलं होतं, पण तरी पण थोडंसं आपण करतो, काही लोकांचं मिस होतं म्हणून. या तीन प्रश्नावरती आपल्याला आजची चर्चा करायची आहे की आपण काय करायला पाहिजे, तर त्याच्यावरती आपण चर्चा करू. आणि तुमचे जे काही प्रश्न येतील त्या प्रश्नावरती सुद्धा आपण आज प्रामुख्याने या ठिकाणी चर्चा करू. मी पुन्हा एकदा रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं मी साईनाथ रहाणे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आठवा मिनिट या ठिकाणी सुरू झालाय आणि म्हणून आपण वेळ न दवडता, वेळ न वाया घालता या ठिकाणी आपल्याला आपल्या प्रमुख चर्चेला या ठिकाणी सुरुवात करायची. काय आहे आपली प्रमुख चर्चा? तर समोर उन्हाळा सुरू झालेला आहे. आज बावीस तारीख मार्चची तारीख आहे. प्रचंड ऊन आता पडतंय. अशा काळामध्ये अं, नेमकं झाडाला पाण्याची मागणी जास्त होते आणि आपल्याकडे शॉर्टेज येतं, म्हणजे एका वेळेस दोन गोष्टी या ठिकाणी निर्माण होतात. तर त्याच्यावरती आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत. काहींच्या बागा आपल्याला जगवायच्या आहेत, काहींचे ज्यांनी फळ धरलंय त्यांना कमी पाण्यात मेंटेन करायचं आहे आणि ज्यांच्याकडे पाणीच नाही त्यांच्यासाठी काय करायचं, अशा तीन उपाययोजनावरती या ठिकाणी मला आज बोलायचं आहे. तर मी त्या उपाययोजनावरती बोलतो आणि तुमच्या प्रश्नाला घेऊन या ठिकाणी आपण वार्तालाप अशीच चांगली करूया.
तर अमो अण्णा सरोदे असतील, किरण आरे असतील, संदीप शिंदे असतील, गणेश निंबाळकर असतील, प्रभाकरजी निकम असेल, जयेश मुसमाडे असतील, सिद्धू शिवचरण आहे, सुभाष संगारे आहेत. सर्वांना मी नमस्कार करतो, म्हणजे सर्वांनाच करतो. आणि पहिला प्रश्न ज्यांचा आहे की तुषार रामगुडे यांचा, की सर मी आज साईज शेड्यूल घेतला आहे, पण फळाला होल आहे, थ्रिप जास्त वाटताय, काय करायला पाहिजे? आता हे बघा, फळाला होल आहे याचा अर्थ अळीचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव त्या ठिकाणी आहे. तर अशा काळामध्ये आपलं रहाणे ॲग्रोचं बायो एक हजार आठ एक मिली प्रति लिटर मिक्स करून तुम्ही फवारणी करू शकता. बायो एक हजार आठ एक मिली प्रति लिटर. तुम्हाला दुसरं ऑप्शन मार्केटमध्ये मिळणारे हमला आहेत, कॅनॉन आहेत, इमाबेक्टिन आहेत, ही सारी कीटकनाशकं आहेत. याच्यापैकी कुठलाही तुम्ही वापर करून तुम्ही कंट्रोल मिळवू शकता. पण आपल्याला रहाणे ॲग्रोचं बायो एक हजार आठचे दोन प्रकारे काम केलं जातं, म्हणजे एका बाजूला अळी नियंत्रण आणि दुसऱ्या बाजूला पोषक. एकाच वेळेस दोन भूमिका करणार आपला हा प्रोडक्ट आहे, तर याचा वापर तुम्हाला करता येईल. राहिला विषय थ्रिपचं प्रमाण जास्त आहे, तर थ्रिपसाठी जर तुमची पूर्ण बाग सेट झाली असेल तर तुम्हाला मार्शल मारता येतं, इमिडा मारता येतो, त्याचबरोबर अ, ह्या दोन गोष्टी तुम्हाला करता येतं. किंवा रहाणे ॲग्रोचं बायो दोन हजार एकवीस आहे, मार्केटमध्ये पण थ्रिपसाठी भरपूर ऑप्शन उपलब्ध आहेत, तर याच्यापैकी थ्रिपचा एखादा हात तुम्हाला घ्यायला पाहिजे.